मालिक बैल झोपले राटाला, बैल झोपले राटाला.
तिकडे जोत आहे ना?
होय.
हा, किती अजून तुमचं आता शेत लावायचं आहे?
एवढं हा एवढं आणि तिथं बावी जवळ एक मळी आहे.
हा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे तेलवाडीमध्ये. तिथे नदीच्या प- नदीच्या अलीकडेच अ, तेलवाडी आहे, तिकडे आलो आहे. तर अ, हे स- तुम्हाला माहितीच आहे सर्वांना की आता अ, कोकणामध्ये अ, भात शेतीला सुरुवातच आहे आणि बहुतेक त्या ठिकाणी तर अ, भात शेती झालेली आहे. तर आता इकडे या तेलवाडीमध्ये आता थोडीशी भात शेती राहिली आहे आणि आमचं का आमच्या काकांचं जोत आहे ना, तर अ, इकडे तेलवाडीमध्ये बोलवलेलं आहे. तर जोत तिकडे आहे, आपण बघूयातच. पण आता इकडे पाहू शकता आता अ, यामध्ये चिखल होऊन आता इकडे अ, भा भात लावणी चालू आहे, इकडे पाहू शकताय. आणि इकडे पाहू शकताय अ, पाऊसही मस्तपैकी आता इकडे लागतोय. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अ, कोकणामध्ये अ, भात शेती करताना अ, जे पावसाळ्यात भात लावणी केली जाते तेव्हा अ, गाणी म्हटली जायची पूर्वी. तर अ, पूर्वीची आता इथे आजी आहे, तर अ, तिला विचारूया, अ, तुम्ही पूर्वी भात शेती करताना काही गाणी किंवा काय बोलायचे काय, तर आपण विचारूयात. या इथे इथे तेलवडीमधली आजी आहे, तर तिला विचारूयात. तर मित्रांनो, तिकडे पाहू शकताय काही माणसं आता तिकडे भाताची रोपं लावतायत आणि इकडे अं, एक आजी आहे, तर इकडे भाताची रोपं काढते ती. वा आजी, काय करताय?
हा. काय करतोय? झाड काढतोय.
डाळ काढतेस?
हा, काढू.
हा, इकडे आ, जोत आहे ना काकांचा आमच्या इकडे?
हा.
तुमच्या इकडे जोत आहे ना?
होय.
हा, किती अजून तुमचं आता शेत लावायचं आहे?
एवढं हा एवढं आणि तिथं बावी जवळ एक मळी आहे.
हा. हा. झालं किती लावून?
मग झालं लहान आहे इकडला.
हा, तर मित्रांनो बघू शकता या आजीचं शेत आहे इकडे आणि आमच्या काकांचं जोत आला इकडे अं, तेलवाडीमध्ये, इकडे पाहू शकताय.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे आमच्या काकांचं जोत आहे, अं, पतंग आणि सुंदर. तर इकडे पाहू शकताय, इकडे थोडं शेत आता इकडे लावलेलं आहे आणि इकडे लावायचं आहे. तर इथे आता आजी आहे, त्या आजीला विचारूया. आजी, एखादं गाणं बोल. आता तुम्ही पूर्वीचा तुम्ही शेती लावायची तेव्हा काय गाणी बोलायची ना जुने, तेव्हा कामं पण लवकर व्हायची ना, तर एखादं गाणं बोल काहीतरी.
शेत तोडी डोंगरान, शेत तोडी डोंगराने, आगी घालो रुरु रुरु, आगी घालो दुरु रुरु, हरण चाले तुरु तुरु, हरण चाले तुरु तुरु, माझ्या राणीत दही, माझ्या राणीत दही सर्व दुनिया झाली लई, सर्व दुनिया झाली लई. रुरु रु आगी घालू रुरु रुरु हरण चाले टुरु टुरु हरण चाले टुरु टुरु. माझ्या हरा नीट टाका, माझ्या हरा नीट टाका. सर्व दुनिया झाली पाका, सर्व दुनिया झाली पाका. शेत तोडी डोंगरानी, शेत तोडी डोंगरानी, आगी घाली डुरु डुरु आगी घाली डुरु डुरु. माझ्या हरा नीट तुपा, माझ्या हरा नीट तुपा. सर्व दुनिया झाली रूपा, सर्व दुनिया झाली रूपा. नेम नेम धाव्याना आड्या कुड्या, नेम धाव्याना आड्या कुड्या. धनीन बाईच्या सग साड्या सूर्यदेवाच्या किरणाला किरणाला ना वाळविल्या.
तर मित्रांनो, इकडे पाहू शकता, इकडे काकांचे बैल आहेत आणि इकडे तेलवाडीमध्ये तर त्यांना जोत घेऊन इकडे बोलवलं होतं. तर इकडे या पाहू शकताय, इकडे या या आजींचं शेत आहे.
मालिया बैल झुपले राटाला, बैल झुपले राटाला, बैल झुपले राटाला, पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला. काय नारली बनीला, नारली बनीला, नारलीचा नारळ हेंडे गौऱ्याच्या हौशाला, गौऱ्याच्या हौशाला, गौऱ्याच्या हौसा काय फुलानी डळमळ, फुलानी डळमळ. उठ उठ रे मालिया काय पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला. काय पोपळी बनीला, पोपळी बनीला, पोपळी ते पोपळ ठेवले गौराच्या हौशाला, हौसला गौराचा भरोसा फुलाने डळमळ फुलाने डळमळ फुलाने डळमळ.
तर मित्रांनो पाहू शकता अतिशय या आजीनं गाणं बोललं आहे. तिचं वय आता बघू शकता की तिची तुझं वय किती आहे आता?
आता काय माझ्या लक्षात राहिलं नाही, पण आमचं लग्न झालं कधी का सांगते, सदुसष्ट मध्ये लग्न आमचं झालं.
सदुसष्टमध्ये. हां
सदुसष्ट म्हणजे आपल्याला वर्ष समजत नाही.
हां. तरी अंदाजे माझ्या आई आता पंच्याऐंशीच्या वर असेल ना वय तुझं?
हा मग होय, म्हणजे त्या आम्ही लहान होता लग्नाचा, म्हणजे तेवीस वर्षाचे आणि मी असं बावीस वर्षाचं.
हां, ऐंशी पंच्याऐंशीच्या वर. हां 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 <laughs> हां.
हां
तर तेव्हापासून तुम्ही शेती करताय ना?
हां हां
हां. तर मित्रांनो पाहू शकता हे आता आजीचं वय बघा किती पंच्याऐंशीच्या वरती आहे, म्हणजे नव्वदच्या आसपास गेला असेल तरी ते अजून अजून हां
हां. म्हणजे सदु सदुसष्ट म्हणजे म्हणजे मला काय माहिती आहे, म्हणजे ते म्हणीत म्हणून मला माहिती आहे, नाही तर मला माहिती नाही किती वर्ष झाली ते.
हां हां हां. तर मित्रांनो पाहू शकता एवढं वय झालं तरी ते अजून शेती करते.
हां हां
पाहू शकता आता किती एवढं वर्ष झाले तरी ते अजून त्या कष्टाची कामं किती करते इकडे पाहू शकताय.
हां.
इथं आता ते शेतामध्ये दाढ काढते, म्हणजे भाताचे रोपं, आम्ही त्याला दाढ बोलतो. तर मित्रांनो आज थोडा पाऊस लागल्यामुळे इकडे पाणी साचलं आहे, त्याच्यामुळे थोडं शेत आहे इकडे आजींचं लावलेलं आहे. आणि
रातभर पाऊस लागला तर होय.
आणि आता पाहू शकताय तर आता संध्याकाळ झाली आणि बैल पण सोडलेले आहेत. हा
तर लावायला गेले ते
हां, तिकडे काय माणसं लावतायत ना भात?
होय, तर ते काढतो जरा.
हां हां. कशाला आता जा, आता घरी टाईम झाला ना. तर आता आजी चालले वाटतं घरी. आणि मित्रांनो आता काही माणसं तिकडे खाली भात लावतायत, म्हणजे भाताची रोपं लावतायत, ते आपण बघायला जाऊयात.
आता बाय पुन्हा येते.
तर मित्रांनो तिकडे आजी आहे आणि इकडे आता काही माणसं इकडे भात लावतायत, आपण बघूयात. तर आजीकडची ही माणसं आहेत, इकडे खाली भात लावतायत. या ते ते खालतीच नदी आहे, नदीच्या पलीकडे आमची वाडी आणि इकडे अलीकडे ही दुसरी तेलीवाडी आहे. तिकडे काकांचा जोत आलं होतं भात लावण्यासाठी. तर पाहू शकताय इकडे आता काही माणसं इकडे भात लावतायत, आपण विचारूयात. हो काकी, भात लावून झालं की नाही?
हे काय लावतावाय?
होय. अजून किती आहे?
अजून आहेत दोन मळ्या.
होय. पाऊस आहे का?
पाऊस आधीच आहे सुटलाय.
मित्रांनो पाहू शकता इकडे पाऊस कमी होता, त्याच्यामुळे थोडा भात लावायचं राहिलं होतं. तर आता दोन दिवसानंतर पाऊस थोडा पडायला लागला आहे. आणि इकडे आपण पाहू शकता ते आजीचं इकडे शेत आहे.
तर मित्रांनो, आता बहुतेक ठिकाणी शेतीची कामं आता झालेली आहेत, पण काही ठिकाणी पावसामुळे थोडी शेती राहिलेली आहे. त्याच्यामुळे आता जे शेती जे राहिलेत ते शेतकरी आता आपली शेती पूर्ण करण्याच्या मागे आहेत. तर काही शेती पावसाच्या पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते, ती शेती काही राहिली होती. तर तसंच तशीच शेती या आजीची पण राहिली होती, त्याच्यामुळे आता इकडे ही शेती आता इकडे लावतात.
जा का जा
तर इकडे पाहू शकता, इकडे आजी आहे आणि आजीची आहे ती शेती.
जातो मी खड्डे लागले.
हो आजी, चाललात घरी? चाललात ना घरी? हा हा, जावा जावा. तर या आजीची शेती आहे ती आणि इकडे माणसं आलेत. या आजीचं शेत लावण्यासाठी माणसं आलेत, इकडे पाहू शकताय. त्या आजीकडून आपण थोडा आदर्श घेतलाच पाहिजे की अजून तिचं वय एवढं झालं तरी ती अजून शेतात काम करते, कारण कष्ट करण्याची जिद्द तिच्या अजून अंगामध्ये आहे. आणि आपण तिच्या बघितलं चेहऱ्यावरती किती उत्साह होता तो. तर मित्रांनो, शेती प्रत्येकाने केलीच पाहिजे, कारण शेती केली नाही तर खाणार काय हा प्रश्न प्रत्येकाच्या डोक्यामध्ये असतोच. त्याच्यामुळे शेती ही केलीच पाहिजे. आणि हो मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि त्याचा आनंद घेता येईल. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.